विश्वासाचा धागा. एका निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेल्या हिरवीवाडी गावात विश्वासाचा एक अदृश्य पण मजबूत धागा विणला जात होता. या धाग्याने दोन जीव एकत्र बांधले होते, अमन आणि नेहा. अमन एक प्रामाणिक मेहनती शेतकरी, तर नेहा त्याची बालमैत्रीण आणि विश्वासू सहकारी. दोघेही गावाच्या प्रगतीसाठी झटत होते. नवीन शाश्वत शेती पद्धती, स्थानिक उत्पादनासाठी सहकारी संस्था. अमनच्या कल्पना नेहा सर्वात आधी ऐकायची, कारण तिला माहीत होतं अमनचा दृष्टिकोन स्वच्छ आहे आणि अमनला माहीत होतं नेहा नेहमी प्रामाणिक अभिप्राय देईल. पण मग गावात आला विक्रम, एक गोड बोलणारा व्यापारी. त्याने मोठ्या प्रकल्पाच्या, नोकऱ्यांच्या, समृद्धीच्या स्वप्नांची मोहक साखळी दाखवली. गावकऱ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. नेहाही प्रभावित झाली, पण अमन सावध होता. त्याने विचारले, संपूर्ण माहिती नाही, घाई नका करू. पण विक्रमने गावात अफवा पसरवल्या, अमन स्वार्थी आहे, गावाच्या प्रगतीला विरोध करतो. नेहाच्या मनात शंका आली, कदाचित अमनला माझ्यावर विश्वास नाही किंवा तो स्वतःचा स्वार्थ पाहतो. त्या शंकेने विश्वासाचा धागा तुटू लागला. अखेरीस विक्रमने गावकऱ्याकडून पैसे उकळले आणि एका रात्री गायब झाला. गावकऱ्यांच्या हाती राहिली फक्त फसवणूक आणि कर्ज. नेहाचं मन तुटलं. तिने ज्याच्यावर विश्वास ठेवला त्याच विक्रमने विश्वासघात केला. पण खरी वेदना झाली अमनवर संशय घेतल्याची. अमनचं मनही तुटलं होतं, पण त्याने हार मानली नाही. गावकऱ्यांना एकत्र करून मदत करण्याचं ठरवलं. नेहा अमनकडे आली आणि अश्रूंनी डोळे भरून म्हणाली, अमन, माझी चूक झाली. माझा विश्वास डगमगला. माफ करशील का? अमनने तिच्या डोळ्यातली पश्चातापाची चमक पाहिली आणि शांतपणे हसून म्हणाला, नेहा, विश्वासाचा धागा तुटू शकतो, पण तो पुन्हा विणता येतो आणि यावेळी तो अधिक मजबूत असेल. त्या दिवसापासून अमन आणि नेहाने एकत्र येऊन हिरवीवाडीचं पुन्हा उभारण्याचं काम सुरू केलं. त्यांनी शाश्वत शेती पुन्हा उभी केली, गावकऱ्यांना एकत्र आणलं आणि त्यांच्या सामूहिक विश्वासाला नवा जन्म दिला. विश्वासाचा धागा कधी तुटू शकतो, पण प्रामाणिकपणा, पश्चाताप, क्षमा आणि एकत्र प्रयत्नांनी तो पुन्हा विणता येतो. हा धागा नात्यामध्ये आणि समाजात आपल्याला एकत्र ठेवतो, मजबूत बनवतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रेरणादायक कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.